नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर पितृ पंधरवडा सुरू आहे आणि या काळात तीथ घातली जाते आणि यामध्येच तांदूळाच्या खिरीला अनन्य असं साधारण महत्त्व आहे आणि म्हणूनच मी आज हळदीची पानं घालून ही तांदूळाची खीर मस्तपैकी बनवणार आहे. आणि तुम्ही बघू शकता ही खीर जी मी बनवलेली आहे छान अशी रबडीसारखी झालेली आहे. याचं टेक्स्चर एकदम परफेक्ट आहे. अगदी केळीच्या पानावरती वाढल्यानंतर सुद्धा हे बघा अशा पद्धतीने अगदी अजिबात सगळे पसरत नाहीये, एकदम छान दाटसर अशी झालेली आहे. त्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम साधी सोपी अशी पद्धत मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि एवढी रुचकर आणि चविष्ट अशी ही खीर झालेली आहे ना. तर मग चला पटकन रेसिपीला सुरुवात सुद्धा करूया. तर इथे मी 1/4 कप तांदूळ घेतलेला आहे. हा मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. हा इंद्रायणी तांदूळ आपण मोदकामध्ये वापरतो, म्हणजे मी मोदकाची मागची जी रेसिपी केलेली होती त्यासाठीच मी हा तांदूळ आणलेला होता आणि म्हणून मी हाच वापरते. तर याऐवजी आहे ना तुम्ही आंबेमोहर किंवा बासमती तांदूळ घेऊ शकता, अगदी गावठी तांदूळ सुद्धा घेऊ शकता. तर वाटीने सांगायचं झालं तर मी पाव वाटी हा तांदूळ घेतलेला आहे आणि हाच तांदूळ मी चमच्याने घेऊन दाखवते. त्या एवढ्याशा तांदळामध्ये आहे ना 4 ते 5 जणांसाठी अर्धा लिटर दूध वापरून ही खीर चांगली पुरते. तर तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर तुम्ही याचं दुप्पट प्रमाण करू शकता. तर या कांदे पोहे खायच्या चमच्याने मी हे चमचे मोजून दाखवते. तर साधारण 5 चमचे असे एकदम वरपर्यंत भरून नाही तर इतपतच भरून हे 5 चमचे झालेले आहेत. तर तांदूळाचं प्रमाण थोडं 1 चमचावर कमी जास्त झालं तरीही काही हरकत नाही. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. निथळण्यासाठी तुम्ही चहा गाळण्याची गाळणी किंवा कोणतीही चाळण सुद्धा वापरू शकता. आता 4-5 बदाम आणि काजू मी गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवून घेतलेले आहेत. याने टेक्स्चर छान येतं खिरीला. सोबतच मी इथे थोडंसं दूध घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि त्यामध्ये केशर काड्या घालून घेते. पूर्णपणे ऑप्शनल आहे. आमच्याकडे तर हळदीचं पान घालूनच किंवा चिमटीभर हळद घालूनच या खिरीला रंग आणला जातो, पण मी आज इथे केसर वापरलेले आहे. तर आता बघाल तुम्ही अर्ध्या तासाने छान असं केसरला छान दुधाला रंग आलेला आहे आणि काजू आणि बदाम सुद्धा छान भिजलेले आहेत. तर आता हे काजू आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि बदाम आहेत ते सोलून घेते. तर हे व्यवस्थित मी बदाम सगळे सोलून घेतलेले आहेत इथे आणि हे बदाम सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर त्याचबरोबर हा तांदूळ बघा व्यवस्थित निथळलेला आहे आणि वरून ड्राय झालेला आहे आणि थोडं पाणी शिल्लक असेल ना तळाशी तरीही हरकत नाही. आता हा तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी पल्स मोडवर. आणि त्याचसोबत कोकणामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे ओलं खोबरं सगळ्या पदार्थामध्ये वापरलं जातं आणि ओल्या खोबऱ्यामुळे ना या खिरीला छान चव सुद्धा येते. तर हे बघा मी अगदी रवाळ असं हा तांदूळ बारीक करून घेतलेला आहे. सोबत काजू बदाम सुद्धा थोडे बारीक झालेले आहेत यामध्ये आणि त्यामुळेच ही खीर आहे ना छान अशी दाटसर बनते. तर इथे मी ऑप्शनल असे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. आता मी एक कढई ठेवलेली आहे तापायला.
आणि चमचाभरच तूप घातलेलं आहे. आणि यामध्ये हे जे ड्रायफ्रुट्स आपण घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके मी घेतलेले नाहीयेत इथे, तर हे साधारण अर्धा मिनिट परतवून घेतलेले आहेत अगदी गुलाबी रंगावरती. आता पुन्हा 1 चमचा मी तूप घालून घेतलेला आहे आणि जे आपण भरट करून घेतलेले आहे तांदूळ, काजू आणि बदामची, ती या तुपावरती छान अशी खमंग वास सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. अगदीच डार्क कलर येईपर्यंत परतायची नाहीये. परतताना त्याच्या ज्या गुठळ्या झालेल्या आहेत ना त्यासुद्धा सोडून घ्यायच्या आहेत लगेचच. आणि थोडा कलर बदलला ना की यामध्येच जे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे पाववाटी ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. छान असं खमंग खरपूस परतून घ्यायचं आहे. असं केल्याने या खिरीला आणि प्रत्येक दाण्या दाण्याला यातील छान अशी चव येते. तर यामध्येच आहे ना तुम्ही परतून झाल्यानंतर पाणी घालून शिजवून घेऊ शकता आणि मग नंतर दूध घालू शकता, किंवा तुम्ही अशाच पद्धतीने कुकरमध्ये परतवून घेऊन कुकरमध्ये पाणी घालून शिजवून घेऊ शकता आणि मग कढईमध्ये मिश्रण ओतून दूध घालून हे मिश्रण साखर घालून ही आपण खीर बनवू शकतो. तर तुम्ही 2-3 प्रकारे ही खीर बनवू शकता, इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर मी मात्र इथे जे उकळून छान तापून गार करून घेतलेलं दूध आहे ते घालून घेतलेलं आहे. अर्धा लिटर साईसकटच दूध घालून घेतलेलं आहे मी. दूध शक्यतो लक्षात ठेवा की कधीही कोणत्याही खिरीमध्ये दूध उकळतं गरम गरम दूध ओतायचं नाहीये, नाहीतर ते दूध नक्की फाटतं. पण जर तुम्हाला दूध फाटलं जाईल कुकरमध्ये जेव्हा आपण अगदी 10 मिनिटांमध्ये ही खीर बनवतो तेव्हा, त्यावेळेस तुम्ही कुकरमध्ये तुपावरती हा तांदूळ परतवून घेऊ शकता आणि मग पाण्यामध्ये शिजवून घेऊन नंतर काढून त्यामध्ये दूध घालू शकता. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे मी हळदीचं पान घालून ही खीर बनवणार आहे. आणि हळदीचं पान जेव्हा आपण मोदक वाफवताना जेव्हा वापरतो तेव्हा तुम्हाला माहीतच आहे हळदीच्या पानामुळे मोदकाला खूप छान थोडीशी हळदीची हलकीशी अशी चव येते, वास येतो आणि मस्त सुवासिक असे मोदक बनतात. तशीच खीर सुद्धा बनते आणि खीर आहे ना मोदकांपेक्षा सुद्धा या हळदीच्या पानांमुळे खूप भन्नाट चवीची बनते. हलकासा या हळदीच्या पानांचा रंग सुद्धा येतो आणि चवही अप्रतिम अशी येते. तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील किंवा तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध मिळाली झाली ना तर नक्की यावर्षी हळदीची पानं घालून अशी तांदूळाची खीर बनवून बघा. तर ही आहे ना मी साधारण 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. तर मध्ये मध्ये आहे ना असं ढवळत राहायचं आहे, कारण जो तांदूळ आहे ना तो तळाशी बसून राहतो आणि त्यामुळे ही खीर आहे ना करपू शकते तळाशी, आणि म्हणूनच मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी हे झाकण काढून ढवळून घ्यायचे आहे. आता इथे आहे ना आपली 90% ही जी खीर आहे, हा जो तांदूळ आहे तो शिजलेला आहे आणि अजून 10% आपण बाकीचा पदार्थ म्हणजे साखर घातल्यानंतर शिजणार आहे. तर आता हे तांदूळ छान शिजलेले आहेत. तर इथे मी जी केसर दुधामध्ये भिजायला ठेवलेली होती ते दूध घालून घेतलेलं आहे. याऐवजी आमच्याकडे कोकणामध्ये अगदी चिमटीभर अशी हळद घातली जाते साधारण कलरसाठी. तर इथे आहे ना आपण जो तांदूळ घेतलेला होता त्याच्या दुप्पट साखर मी इथे घेतलेली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्ध्या कपला थोडी कमीच साखर घेतलेली आहे, कारण आमच्याकडे गोड कमी खातात. परतून घेतलेले ड्रायफ्रुट्स यामध्ये घालून घेतले, छान असं ढवळून घेतलं.
आणि हे बघा, आता मी इथे हळदीची पानं घालून घेणार आहे, कारण हळदीची पानं गरम पदार्थामध्ये लगेचच त्याचा स्वाद किंवा सुवास पटकन उतरतो. तर आता मी ही असे 2 भाग करून घालून घेतलेले आहेत. साधारण एकच पान घातलेलं आहे मी मोठं असं, आणि छान ढवळून घेतली. पुन्हा गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे, आता लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती साधारण 5 मिनिटं मी शिजवून घेतलेले आहे. आता बघा छान अशी दाटसर ही खीर बनलेली आहे. हे बघा, आणि ही गरम खीर आहे म्हणून ही एवढी दाटसर आहे, गार झाल्यानंतर ती अजून आळणार आहे, घट्ट बनणार आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या पद्धतीने ठेवू शकता. तर इथे तुम्हाला हळदीचं पान नको असेल तर तुम्ही काढून टाकू शकता, पण हळदीचं पान आहे ना खिरीमधलं चोखायला खूप छान लागतं, तर ते नक्की ठेवून चोखून सुद्धा बघा. तर ही गार झाल्यानंतर खीर छान अशी दिसतीये. तर अशी नेहमी आपण जेव्हा भगवंतांना भोग दाखवतो तेव्हा सुद्धा अशी खीर बनवू शकतो. साधी सोपी अशी रेसिपी आहे. आणि आता मी एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते. खूप मस्त अशी दिसलेली आहे आणि छान टेम्पटिंग दिसते की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या चमच्याने तुम्हाला दाखवते की छान अगदी रबडीसारखी, अगदी जसं की बासुंदी वगैरे घट्ट, बासुंदीपेक्षा सुद्धा छान अशी बनलेली आहे ही खीर. आणि चमच्याने बघा लगेचच पटकन पडतही नाही, अशी मस्त अशी दाटसर झालेली आहे. आणि खीर कशी असावी तर अशी असावी, बघताच क्षणी खाण्याची इच्छा झाली पाहिजे. तर ही खीर आहे ना, कधी कधी तिथीचं जेवण केळीच्या पानावर वाढलं जातं आणि ही खीर मी केळीच्या पानावरती तुम्हाला वाढून दाखवते. अजिबात इकडे तिकडे म्हणजे बाकीच्या पदार्थांमध्ये मिसळली जाणार नाही, अशी छान दाटसर बनलेली आहे. आणि चमच्यानेच काय तर हाताने सुद्धा तुम्ही ही खीर मस्त अशी खाऊ शकता. अशी ही खीर दाटसर छान रबडीसारखी बनलेली आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर सुद्धा करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत बाय बाय.